आम्ही दहशतवाद्यांना पोसत नाही असं जागतिक पटलावर तोंड वर करून सांगणाऱ्या पाकिस्तानचा दुसरा चेहरा समोर आलाय. आशिया चषकातल्या फायनल सामन्यानंतर कर्णधार सलमान आगा यानं केलेल्या घोषणेनंतर पाकिस्तानचा बुरखा फाटला गेलाय. भारतानं केलेल्या हल्ल्यातल्या मृताच्या कुटुंबियांना फायनल सामन्याचं मानधन पाकिस्तानचा संघ देणार असल्याचं सलमान आगा यानं म्हटलंय. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानची जिरवली होती. भारतानं पाकिस्तानमधल्या दहशतवादी तळाला टार्गेट केलं होतं. भारताच्या हल्ल्यामध्ये मृत पावलेल्या दहशतवाद्याच्या कुटुंबियांना मदत करण्यासाठी पाकिस्तानचा संघ आता सरसावलाय. ऑपरेशन सिंदूर दरम्यान जैश ए मोहम्मदचा प्रमुख मसूद अझहरच्या कुटुंबातले दहा ते चौदा सदस्य मारले गेले होते आणि याचा अर्थ असा की सलमान अली आगा आणि पाकिस्तानी संघ सामन्याचं मानधन आता दहशतवादी मसूद अझहरच्या कुटुंबाला देणार आहे. त्यामुळे निर्लज्ज पाकिस्तानचा बुरखा पुन्हा एकदा फाटला.
आज आपण पाहिलं असेल की त्या सामन्याचं मानधन पाकिस्तान खेळाडूंनी तिकडल्या एका प्रमुख दहशतवाद्याच्या संस्थेला, संघटनेला दिलं आहे, त्या मसूद अझरला दिलं आहे. आपण पाहिलं असेल. या गोष्टींना विरोध करण्याची हिंमत नाही यांच्यामध्ये. हे जे दंगली घडवत आहेत आत्ता महाराष्ट्रात, अहिल्यानगरसह सर्वत्र, हे भंपक आणि बोगस हिंदुत्ववादी आहेत, ते ढोंगी लोक आहेत.
खरं तर भारतीय क्रिकेटपटूंनी आपलं सर्व मानधन हे इंडियन आर्मीला दिले. पाकिस्तानच्या क्रिकेटपटूंनी का दिलं तर हे याचा जाब पाकिस्तानला संजय राऊत यांनी विचारला पाहिजे. संजय राऊत ते करत नाहीत. संजय राऊत पाकिस्तानची बाजू घेतात, संजय राऊत पाकिस्तानची प्रवक्तेगिरी करतायत आणि अशा पद्धतीनं भारताचा विजय झाल्यानंतर साधं ट्विट संजय राऊत यांनी केलं नाही. भारताचा विजय झाल्यानंतर थोडं सेलिब्रेशन संजय राऊत यांनी करायला पाहिजे होतं, परंतु पाकिस्तान जिंकला असता तर संजय राऊत यांना जास्त आनंद झाला असता, त्यामुळं ते अशा पद्धतीची भाषा करतायत.
Zee चोवीस तास.